मकर राशि पंचवीस जूनला येणारी अमावस्या तुम्हाला मालामाल करणार आहे. आनंदाचे क्षण तुम्हाला अनुभवता येणार आहे. तुमच्या सर्व काही गोष्टी मनासारख्या होणार आहेत. मकर राशि तेवीस ते एकोणतीस जून दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. मकर राशी जूनच्या या आठवड्यात भास्कर योगाचा शुभ संयोग निर्माण होणार आहे. प्रत्यक्षात बुध सूर्यापासून दुसऱ्या घरात संक्रमण करेल, तर सूर्य चंद्रापासून अकराव्या घरात बसेल, ज्यामुळे भास्कर योग तयार होईल. ज्योतिषशास्त्रानुसार भास्कर योग व्यक्तीला संपत्ती, समृद्धी आणि यश प्रदान करतो. या आठवड्यात मकर राशीसाठी हा योग खूप फायदेशीर ठरेल. ज्यांना भास्कर योगाचा सर्वाधिक फायदा होईल, या राशींना केवळ आर्थिक लाभच होणार नाही, तर तुमच्या कारकिर्दीत विशेष प्रगतीची संधी देखील मिळेल. चला तर मग जाणून घेऊयात मकर राशीचे साप्ताहिक राशीफल कसे असेल. मकर राशी या आठवड्यात येणारी शक्तिशाली अमावस्या तुमच्या जोडीदाराच्या घरात प्रवेश करते आणि ही गतिमान ऊर्जा पुढील सहा महिन्यांसाठी अधिक उपचार देते. वर्षाच्या सुरुवातीला मंगळ याच स्थितीत होता आणि त्यामुळे अनेक गोष्टी गोंधळात पडला होता, परंतु आता तुम्हाला समेट घडवून आणता येईल आणि नातेसंबंधातील कोणत्याही तुटवड्यांवर काम करता येईल. जर सर्व काही ठीक राहिले तर ही ऊर्जा कर्क राशीत गुरुने वाढवलेल्या प्रेमळ ऊर्जाला साठ वाढवते. सव्वीस तारखेला बुध प्र बुध प्रवेश करतो आणि सत्तावीस तारखेला चंद्र तुमच्या कुंडलीच्या भागात प्रवेश करतो. हे संयोजक तुम्हाला स्वतःला अधिक समृद्ध करण्यास आणि स्वतःचे मूल्य वाढवण्यास मदत करतो. आणि सिंह राशीच्या ऊर्जेमुळे तुम्हाला ज्या लोकांचे महत्त्व आहे, त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवता, त्यांच्याशी अधिक खोलवर संबंध प्रस्थापित करण्याची संधी मिळेल. मकर राशीच्या लोकांसाठी जूनचा हा आठवडा तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरेल. तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची चिन्हे आहेत आणि तुम्ही तुमचे पैसे फायदेशीर गुंतवणुकीत गुंतवण्याचा विचार करू शकता. तुम्हाला काही मोठी मालमत्ता किंवा वडिलोपार्जित लाभ देखील मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची बचत प्रचंड वाढू शकते. भविष्यातील योजनांसाठी तुम्ही या मालमत्तेचा किंवा आर्थिक लाभाचा जोरदार वापर करू शकाल. वैवाहिक जीवनाबद्दल किंवा प्रेम किंवा प्रेम संबंधामध्ये बोलताना तुमच्या जोडीदाराने किंवा जोडीदाराने दिलेला सल्ला तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवल्याने तुमचे नाते अधिक घट्ट होईल आणि परस्पर समजूतदारपणा देखील सुधारेल. त्या आठवड्यात तुम्हाला जीवनातील अनेक महत्त्वाचे धडे शिकायला मिळतील, ज्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व आणखी मजबूत होईल. परिस्थिती काहीही असो, तुमचे कुटुंबातील सदस्य आणि जवळचे मित्र तुमच्या पाठीशी उभे राहतील.
आणि तुमचे मनोबल उंच ठेवतील. एकंदरीत कुटुंब आणि आर्थिक बाबतीत हा आठवडा मकर राशीच्या लोकांसाठी समृद्ध आणि संतुलित राहील. मकर राशीच्या लोकांसाठी नातेसंबंधामध्ये बदल करण्याची वेळ आली आहे. भागीदारीत नवीन अटी ठरवल्या जाऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनांचे कौतुक केले जाईल. प्रामाणिक आणि मोकळ्या मनाने संवाद साधल्याने नातेसंबंध मजबूत होतील. या आठवड्यात चंद्राच्या संक्रमणामुळे मकर राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढेल. तुम्हाला पाठिंबा मिळेल आणि नशीब तुमच्या बाजूने असेल. काम वेळेवर पूर्ण होईल आणि योजना यशस्वी होतील. नवीन काम देखील मिळेल आणि मंगळवारी पैशाची आवक चांगली राहील. तुम्हाला मुलांचे सुख देखील मिळेल आणि तुमच्या कामात प्रगती होईल. बुधवार आणि गुरुवारी तुम्हाला स्थावर मालमत्तेच्या बाबतीत यश मिळेल आणि न्यायालयीन वादातही यश मिळेल. शुक्रवार आणि शनिवारी तुम्ही मित्रांना भेटाल आणि तुम्हाला वाहन सुख मिळेल. तथापि शनिवारी संध्याकाळी तुमचा मूड उदास असू शकतो, म्हणून सावधगिरी बाळगा. व्यावसायिक विस्तार होईल आणि नोकरी तुम्हाला पदोन्नती मिळेल. शिक्षणाच्या बाबतीत तुम्हाला अभ्यासात रस असेल आणि तुम्हाला संसाधने साधने मिळतील. आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्यावी. प्रेमजीवनात तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. या आठवड्यात दुर्गाजींना तुपाचा दिवा अर्पण केल्याने तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या समस्या कमी होऊ शकतात आणि तुम्हाला यश मिळू शकते. कठोर परिश्रम आणि समर्पणाने तुमच्या कामात व्यस्त राहा आणि तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्नशील राहा. या आठवड्यात तुमची तारीख वरच्या दिशेने आहे. नवीन योजना आकार घेतील आणि कठोर परिश्रमाचे फळ मिळू शकते. कामाच्या ठिकाणी प्रगतीचे तसेच आर्थिक लाभाचे मजबूत संकेत आहेत. जर तुम्ही पदोन्नती किंवा नवीन नोकरीची अपेक्षा करत असाल तर हा आठवडा तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकतो. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला नवीन संधी मिळू शकते, परंतु या संधीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला तुमचे कौशल्य अद्ययावत करावे लागेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी आठवड्याच्या शेवटी गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. भागीदारीत काम करणाऱ्यांनी त्यांच्या भागीदाराशी संघर्ष टाळावा. संवाद आणि पारदर्शकता आवश्यक असेल. कामाची गुणवत्ता सुधारा, ज्यामुळे तुमची व्यावसायिक प्रतिमा दीर्घकाळ मजबूत होईल. कुटुंबात काही विचारांचा संघर्ष असू शकतो, परंतु तुमच्या शहाणपणा आणि प्रेमामुळे वातावरणात समाधान राहील. वैवाहिक जीवनात जवळीक वाढेल आणि परस्पर विश्वास आणि खोली जाणवेल. प्रेमी लोकांना सल्ला दिला जातो की त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या होऊ देऊ नयेत आणि मोकळेपणाने बोलावेत. तुम्हाला ताणतणावाने तणाव ताणतणाव आणि थकवा जाणवू शकतो, विशेषतः आठवड्याच्या मध्यभागी. यासाठी दररोज योग, ध्यान आणि प्राणायाम केल्याने मानसिक आणि शारीरिक आराम मिळेल. त्या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ तारखा चोवीस, पंचवीस आणि सत्तावीस असतील. तर भाग्यशाली रंग हिरवा, निळा आणि क्रीम कलर असेल. भाग्यशाली दिवस बुधवार, शुक्रवार आणि शनिवार असेल. एकंदरीतच पाहता मकर राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.